शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे आणि आज आपण टोमॅटो पिकाबद्दल प्लांटेशन, उन्हाळी टोमॅटो पिकाबद्दल बोलतो आपण. प्लांटेशन करण्या अगोदर काय काय प्रॅक्टिसेस झाल्या पाहिजे ते आपण जाणून घेणार आहोत. आज आपण ज्या प्लॉटमध्ये उभं आहोत त्या प्लॉटमध्ये 1.5 महिन्यापूर्वी प्लांटेशन केलेलं होतं, मात्र संपूर्णपणे व्हायरसनी प्लॉट हा पूर्णपणे खराब करून टाकलेला होता. तर मग त्यावरती शेतकरी म्हणे की सर काय निर्णय घ्यावा आपण, आणि त्यानंतर मग त्यांना आपण एक प्रॉपर गायडन्स आत्ता इथून पुढे परत सुरुवात करतो आहे. लक्षात घ्या, मागील जी माझी व्हिजिट जी होती ती प्लॉट आपल्याकडे तो रजिस्टर नव्हता. आत्ता प्लॉट त्यांनी रजिस्टर करून घेतला आहे आणि मग आता पुढची आपण त्यांना एक प्रोसेस कशी करतो आपण किंवा कसा तो प्रॉपर आपल्याला प्लॉट तयार करता येईल याकडे आपण बघणार आहे. मित्रांनो, प्लॉटची परिस्थिती लक्षात घ्या. इथे अगोदर झाड लावलेली होती, आता त्याच्या साईडला होल पाडून आपण झाड लावलेली आहे. आणि हे अगोदर आता हे ज्यावेळेस इकडचा जो प्लॉट होता तो पूर्णपणे खराब झालेला होता आणि हे जे काय आहे शेजारची झाडं ते पण आत्ता खराब झालेली आहे, मात्र वरती फुलकई ठीक असल्यामुळे त्यांना म्हटलं ठीक आहे राहू द्या, असू द्या. ही 6242 व्हरायटी आहे. इथून इकडे जी व्हरायटी होती ती अथर्व होती. लक्षात घ्या, ज्यावेळेस प्लांटेशन झालं किंवा नर्सरीमधनं रोपं आणली त्याच वेळेस या अथर्व जो व्हरायटी होती त्या अथर्व व्हरायटीच्या रोपांनाही खाली रूट कॉइलिंग झालेली होती आणि अशा रूट कॉइलिंगमुळे पूर्णपणे जो काय प्लॉट आहे तो व्हायरसनं पूर्णपणे खराब झालेला होता. आता तीच समस्या इकडं 6242वरती देखील आलेली होती, पण आत्ता काल आपण ताक, अंडी, गूळ, देशी दारू याचा स्प्रे घ्यायला लावला त्यांना, त्याच्यामुळे जी काही वरची शेंड्याची पानं आहे ते थोडे आपल्याला क्लिअर दिसायला सुरुवात झालेली आहे. क्वचित थोडेफार आपण जे म्हणतो की शेंड्याचे जे पानं आहे ती नवीन जे पान निघतं आहे ते व्यवस्थित दिसायला सुरुवात झालेली आहे. हे बघा. आणि पहिली प्रॅक्टिसेस आपण यांना काय सांगितली, ठीक आहे तुम्हाला तिकडे पण तुम्हाला पेपर टाकलेलं दिसेल, तुम्हाला 1 एकर टोमॅटोचं प्लांटेशन करायचं आहे तर तुम्ही अर्धा एकरच करा, मात्र वरती पहिले क्रॉप कवर टाकून घ्या, कारण टोमॅटो पिकाला 36 डिग्री सेल्सिअसच्या वरती तापमान जर निघालं तर टोमॅटो पिकाला अडचण येत असते. त्याच्यामुळं आपण त्यांना पहिले सांगितलं की वरती पूर्णपणे क्रॉप कवर, माझ्या मागे दिसते तुम्हाला, पूर्णपणे आपण क्रॉप कवर टाकून घेतलेलं आहे. पूर्णपणे पहिले क्रॉप कवर टाकून घेतलं व्यवस्थितरित्या. त्याच्यानंतरून आपण काय केलेलं आहे तर जो काही नंतरून जे काही करून घेतलं आणि आत्ता ज्या काय पुढच्या प्रोसेस आहे, ज्या ड्रिचिंग कशा करायच्या किंवा एक व्यवस्थितरित्या प्लॉट व्हायरस फ्री कसा ठेवायचा किंवा स्ट्रेस फ्री कसा ठेवायचा.